प्रकाश पर्व सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, सुबोध महिला संस्था नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने 26 जून सामाजिक न्याय दिनानिमित्त फक्त नाशिकच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात सर्वत्र पहिला बचत गट मेळावा, शिलाई मशीन वितरण सोहळा गुरुवार दिनांक 26 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता, ठिकाण परशुराम सायखेडकर नाट्यगृह, नेहरू गार्डन, शालिमार, नाशिक. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय बाबासाहेब पारदे साहेब, अप्पर जिल्हाधिकारी नाशिक. प्रमुख उपस्थिती माननीय प्रताप पाटील साहेब, माननीय सचिन शिंदे साहेब, माननीय पवन वज्रे साहेब, माननीय सौ रंजना शिंदे मॅडम, माननीय DY Pagare साहेब. मेळाव्याचे अध्यक्ष सुप्रसिद्ध गायक सोमनाथ गायकवाड असून कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट अनिता जगताप करणार आहेत. तरी महिला स्वयंसहायता बचत गट आणि विधवा, परित्यक्त्या, निराधार, सुरक्षित बेरोजगार बंधू भगिनी यांनी शिलाई मशीन वितरण सोहळ्यास बहुसंख्येने उपस्थित राहावे आणि बचत गट महामेळाव्यानिमित्त होणाऱ्या मार्गदर्शनाचे आवर्जून लाभ घ्यावा, अशी माहिती संयोजकांच्या मार्फत देण्यात आली आहे. शिलाई मशीन बुकिंगकरिता कार्यालयीन पत्ता: राष्ट्रीय सामाजिक न्याय हक्क परिषद, रूम नंबर 6, विशाल भवन, जवाहर मार्केट, सराफ बाजार, देवी चौक, नाशिक रोड, नाशिक. संपर्क 9604115788 तसेच डॉक्टर बलराज आहेर 9423962556 असा असून संपर्क साधावा ही नम्र विनंती. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटवणे, नाशिक रोड, नाशिक.
जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय शाहू, जय महाराष्ट्र, जय संविधान. नाशिक शहर आणि त्याचप्रमाणे जिल्ह्यातील संपूर्ण माझ्या महिला बचत गट अध्यक्ष आणि त्याचप्रमाणे सदस्य आणि त्याचप्रमाणे शिलाई काम करणारे सर्व माझे बंधू आणि भगिनी यांच्यासाठी राष्ट्रीय सामाजिक न्याय हक्क परिषदेच्या वतीने उद्याच्या येणाऱ्या 26 जून म्हणजे सामाजिक न्याय दिन, अर्थातच राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण नाशिकमध्ये नव्हे तर महाराष्ट्रात प्रथमच या ठिकाणी आयोजित करत आहोत, तो म्हणजे शिलाई मशीन वितरण सोहळा. आणि हो बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या सर्व बचत गटातील मायमावल्यांनो, ही जी शिलाई मशीन आहे, ही शिलाई मशीन हाफ शेटलची नाही तर फुल शेटलची मशीन महाराष्ट्रात प्रथमच एखाद्या सामाजिक संघटनेच्या वतीने आपणास प्रदान करण्यात येणार आहे. आणि त्याचप्रमाणे महिलांना घर बसल्या रोजगार देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाणार आहे. आणि म्हणून उद्याच्या येणाऱ्या 26 जून 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता परशुराम सायखेडकर नाट्यगृह, शालिमार, नाशिक या ठिकाणी आपल्या नाशिक जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी माननीय बाबासाहेबजी पारदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे महिला व बाल कल्याण विभाग विकासाचे मुख्य अधिकारी माननीय प्रताप पाटील साहेब आदी प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपला हा शिलाई मशीन वितरण सोहळा संपन्न होतो आहे. आणि ज्या महिलांना शिलाई मशीन हवी आहे, फुल सेटलची आणि दर्जेदार आणि सुंदर आणि उत्तम आणि सुबक, त्यातले त्यात म्हणजे 2 वर्षाची वॉरंटी आणि गॅरंटी असलेली ही शिलाई मशीन आपल्याला अजूनपर्यंत कोणी दिली नाही, परंतु या ठिकाणी सामाजिक न्याय हक्क परिषदेच्या वतीने आपणास ही शिलाई मशीन देण्यात येणार आहे. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता संघटनेचे संपूर्ण पदाधिकारी की त्यामध्ये महासचिव डॉक्टर बलराज आहेर, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष प्रतिभाताई जगताप, कार्याध्यक्ष अनिता रणशेवरे, त्याचप्रमाणे संघटक आमचे श्यामदादा वैष्णव, रंजनाताई देसले, अलकाताई आरणे आणि त्याचप्रमाणे रेखाताई सांगळे, विजय भाऊ, विनोद भाऊ उईके, अनेक असे पदाधिकारी या ठिकाणी काम करतायत. आणि हे सर्व पदाधिकारी तुमच्या हक्कासाठी उद्या घेऊन येत आहेत हक्काची शिलाई मशीन. तर जास्तीत जास्त महिलांनी आपली शिलाई मशीन बुकिंग करावी आणि 26 तारखेला महाराष्ट्रातला सर्वात पहिला होणारा हा महिलांचा शिलाई मशीन वितरण सोहळा यशस्वी करावा, असेच या ठिकाणी मी राष्ट्रीय सामाजिक न्याय हक्क परिषदेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने आवाहन करतो. धन्यवाद.